नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाच्या वतीने दोन हजार पंधरापासून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना राबवली जात आहे. त्याअंतर्गत वीस वार्षिक वीस रुपयात दोन लाखाचा विमा दिला जातो. प्रत्येक राष्ट्रीयकृत बँकांकडून या योजनेसाठी अर्ज दाखल केला जाऊ शकतो. प्रति दिवसासाठी केवळ पाच पैसे अशा दराने विमा खर्च होत असल्याचे असल्याने सर्वसामान्यांसाठी ही योजना लाभदायक ठरत आहे. त्यामध्ये वीस रुपयात दोन लाखाचा विमा कसा भेटतो ते बघू. जेव्हा ही पी एम सुरक्षा योजना सुरू केली होती तेव्हा वार्षिक बारा रुपये प्रे प्रीमियम घेतला जात होता. त्यात आता वाढ झाली असून या योजनेसाठी वार्षिक वीस रुपये प्रीमियम घेतला जात आहे. या योजनेअंतर्गत अपघाती मृत्यू झाल्यास किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास विमाधारकास दोन लाख रुपयाचा विमा मिळतो. लाभ घेण्यासाठी प्रत्येक वर्षी नूतनीकरण म्हणजेच अपडेट करणे आवश्यक आहे. एका वेळीच विमा भेटतो ते बघू मित्रांनो. एकाच व्यक्तीचे चार पाच बचत खाते अस असते. त्यामुळे पी एम सुरक्षा विमा योजनेसाठी कोणत्याही एकाच बँकेतून विमा योजनेसाठी अर्ज करता येतो. अठरा ते सत्तर वय असणारे नागरिक या विमा योजनेसाठी पात्र ठरतील. तर काय आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ते बघू मित्रांनो. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना नऊ मे दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली होती. जे नागरिक विम्याच्या कक्षेत आले नाहीत त्यांना विमा मिळावा यासाठी ही योजना सुरू करावी करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य व गोरगरीब लोकांचा या योजनेत समावेश करून घेण्यासाठीचा प्रयत्न केला केंद्र शासनाकडून केला जात आहे. तर याच्यासाठी काय अटी आणि नियम आहेत ते बघू मित्रांनो. हा विमा प्रत्येक राष्ट्रीय बँकेकडून काढला जाऊ शकतो. विमा काढण्यासाठी संबंधित बँके खाते असणे गरजेचे आहे. एक जून ते एकतीस मे असा विमा योजनेचा कालावधी असतो. ऑफलाईन किंवा ऑनलाईन विमा काढता येतो. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.